जिजामाता सेमी इंग्रजी स्कूलचे उपक्रम कौतुकास्पद. अर्जुन भालेकर. विद्यालयात गणित विज्ञान प्रदर्शन. पारनेर येथील आनंद मेडिकल फाउंडेशनच्या जिजामाता सेमी इंग्रजी स्कूलमध्ये दिनांक 3 डिसेंबर रोजी आयोजित गणित विज्ञान प्रदर्शनात अर्जुन भालेकर यांनी गौरवोद्गार काढले. गणित विज्ञान प्रदर्शन, रांगोळी स्पर्धा इत्यादींचे उद्घाटन डॉक्टर सादिक राजे, नगरसेवक भूषण शेलार व पालकांच्या उपस्थितीत पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या प्रदर्शनाचे मुख्य उद्दिष्ट विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवणे आणि त्यांची कल्पनाशक्ती विकसित करणे हे होते. विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक दृष्टिकोन आणि जिज्ञासू वृत्तीला चालना मिळवण्याकरिता अशा उपक्रमांची शाळांमध्ये आयोजन करून शिक्षकांनी मुलांच्या सर्वांगीण विकासाकरिता कटिबद्ध राहणे फार गरजेचे आहे. त्याबद्दल सर्व शिक्षकांना मी मनापासून धन्यवाद देतो, असे उद्गार संस्थेचे संस्थापक डॉक्टर सादिक राजे यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले. संपूर्णतः मोफत असे इयत्ता 5वी ते 10वी शिक्षण देणारी, सर्व भौतिक सोयीसुविधांनी युक्त, निसर्ग सौंदर्य लाभलेले प्रांगण असणारी तालुक्यातील एकमेव शाळा, असे गौरवोद्गार अर्जुन भालेकर यांनी काढले. या प्रदर्शनात प्रथम 3 क्रमांकांना अनुक्रमे 1000, 700 रुपये आणि 500 रुपयांचे पारितोषिक जाहीर करून रोख स्वरूपात प्रदान देखील केले. तालुक्यात खासगी शाळांमध्ये हजारो रुपये फीस घेऊन शिक्षण दिले जात असताना विनामूल्य शिक्षण देऊन शेतकरी, कष्टकरी पालकांच्या मुलांना संस्कारक्षम सुशिक्षित नागरिक घडवण्याचे काम या संस्थे व शाळेद्वारे केले जात आहे. त्याबद्दल डॉक्टर सादिक राजे यांना मी धन्यवाद देतो, असेही ते म्हणाले. प्रदर्शनात विद्यालयातील 78 मुलामुलींनी सहभाग घेऊन विज्ञान, गणित विषयांवर नाविन्यपूर्ण उपकरणे तयार केली. हवामान प्रदूषणापासून ते ऊर्जा निर्मितीच्या विषयांवर उपकरणे तयार करून त्याची शास्त्रीय माहिती विद्यार्थ्यांनी पाहुण्यांसमोर मांडली. विद्यालयाचे मुख्याध्यापक संतोष ठाणगे यांनी प्रास्ताविक केले, तर सूत्रसंचालन करंदीकर मॅडम यांनी, तर आभार प्रदर्शन साळवे मॅडम यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमास नगरसेवक भूषण शेलार, विश्वस्त फहाद राजे व पालक उपस्थित होते.